मान्सूनपूर्व पावसाचा शेगाव तालुक्यात हाहाकार, विद्युत खांब कोसळले. मागील आठवडाभरापासून बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागांमध्ये कोसळणाऱ्या मान्सूनपूर्व पावसाने नागरिकांची, शेतकऱ्यांची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे. दररोज सायंकाळी कुठे ना कुठे मुसळधार पावसाची हजेरी राहत असल्यामुळे उन्हाळी शेती पीक आणि फळबागांना मोठा फटका बसत आहे. यामध्ये मंगळवारी सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत शेगाव तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे आणि सुटलेल्या सुसाट वाऱ्यामुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेगाव ते वरवट मार्गावर असलेल्या कालखेड, मनसगाव, आडसूळ, झाडेगाव, येऊलखेड या शिवारात अनेक झाडे म्हणून पडली आहेत. यामुळे रात्री या भागामध्ये वाहतूक विस्कळीत होण्याच्या घटनाही झाल्यात. दुसरीकडे या भागातील विद्युत पुरवठा करणारी इलेक्ट्रिक खांबे कोसळल्याने अनेक गावे रात्रीपासून अंधारात आहेत.
मी सुरेश दाने, राहणार खिरोडा. वारा उधाण चालू असल्यामुळे मंदिरावर थांबलो आणि हवा पाणी असताना आम्ही बाजूला थांबलो. एक कालीपिली थांबली ती. त्याच्यामुळे इतकं वारं उधाण होतं की त्या वारं उधाणामुळे खंबे पडले, विद्युत खंडित झाली. आणि ते जिगाव प्रकल्पाची लाईन आहे एकशे बत्तीस एकशे तेहतीस के व्ही. त्याच्यामुळे त्यांनी जरा ते काम जे आहे ते सिमेंटचं ते वदर वदर टाकल्यामुळे पूर्ण खंबे रस्त्याने पडले. असल्यामुळे पूर्ण रोडवरले झाडं पडले. विद्युत जिगाव प्रकल्पाचा विद्युत आहे ते एकशे तेहतीस के व्ही, त्याच्यामुळे विद्युत पूर्ण खंडित झाली.